भटके विमुक्त, बलुतेदार, तेदार आणि ओबीसी एल्गार महामोर्चा नांदेडमध्ये उत्साहात संपन्न. बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य मोर्चा. नांदेड, दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. भटके विमुक्त, बलुतेदार, तेदार आणि ओबीसी समाजाच्या विविध हक्क व मागण्यांसाठी आज नांदेड शहरात भव्य एल्गार महामोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. समाज बांधवांचा उत्स्फूर्त सहभाग या मोर्चात पाहायला मिळाला. शहरातील प्रमुख मार्गावरून शिस्तबद्ध पद्धतीने निघालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर संपन्न झाला. आमचा हक्क आम्ही घेणार, शिक्षणात व नोकरीत समान संधी द्या, अशा घोषणांनी संपूर्ण शहर दुमदुमून गेले. समाजाच्या न्याय्य मागण्या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी हा महामोर्चा आयोजित करण्यात आला. प्रमुख मागण्यांमध्ये भटके विमुक्त आणि ओबीसी समाजाच्या आरक्षणाचा पुनर्विचार, शिक्षण, नोकरी आणि राजकारणात समान प्रतिनिधित्व, पारंपरिक व्यवसायांना शासनाकडून थेट आर्थिक सहाय्य, तसेच समाजाच्या जनगणनेत स्वतंत्र नोंद या मुद्द्यांचा समावेश होता. मंचावर उपस्थित नेत्यांनी भाषणातून समाजातील प्रश्नांवर भाष्य केले. ते म्हणाले की संविधानिक हक्क मिळवण्यासाठी आता समाजाने एकत्र येऊन संघर्ष करणे अपरिहार्य आहे. मोर्चात सहभागी कार्यकर्त्यांनी पिवळ्या झेंड्यांसह मोठ्या उत्साहात भाग घेतला. पोलीस प्रशासनाने योग्य बंदोबस्त ठेवत मोर्चा शांततेत पार पडला. या एल्गार महामोर्चामुळे नांदेड शहरातील वातावरण सामाजिक ऐक्य, हक्क आणि न्यायाच्या घोषणांनी भारलेले दिसले.
दिल्लीच्या तख्ताशी पेशवाईची किती वेळा लढाई झाली? किती वेळा झाली? हा इतिहास आपल्याला कोणी सांगणार नाही. तीन वेळा झाली. आणि तिन्ही वेळा मांडवली काय झाली? तर दिल्लीच्या तख्तावरती आम्ही बसणार नाही, तर दिल्लीचं तख्त आम्ही सांभाळू, पण वसुली काढण्याचं राज्य हे आम्हाला मिळालं पाहिजे. काय मिळालं पाहिजे? या मानसिकता कुठली आहे? आता ईस्ट इंडिया कंपनीची मालकी आहे, मानसिकता असेल तर तुम्हाला न्याय कुठून मिळणार? वसुलीची मानसिकता असेल तर ओबीसीला न्याय कुठून मिळणार? तर वसुलीचं जे आहे, ओबीसीतलं सुद्धा जे आहे ते काढून घ्या, कारण का वसूल करायचं आहे. शिक्षणातलं आरक्षण आणि नोकऱ्यातलं आरक्षण हे पुन्हा प्रस्थापित करायचं असेल तर ओबीसीने सत्ता स्वतःच्या हातामध्ये घेतली पाहिजे, हे लक्षात घ्या. तरच इथला.